AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात अत्यंत धक्कादायक आणि निषेधार्ह घटना समोर आली आहे. न्यूज 18 लोकमतचे प्रतिनिधी सचिन तोडकर यांच्या वाहनावर अज्ञात व्यक्तीने हल्ला केला आहे. हा हल्ला बांधकाम कामगार नोंदणीतील भ्रष्टाचाराची बातमी समोर आणल्यामुळे झाल्याचं समजतंय. सचिन तोडकर यांनी जुन्नर तालुक्यातील बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या नोंदणी प्रक्रियेमध्ये सुरू असलेल्या भ्रष्टाचाराचा पर्दाफाश करणारी विशेष बातमी न्यूज 18 लोकमतवर दाखवली होती. या बातमीत खाजगी एजंटाकडून कामगारांची आर्थिक लूट, मोफत मिळणाऱ्या वस्तूंसाठी पैसे वसूल करणे आणि शिष्यवृत्तीतील भ्रष्टाचाराचे गंभीर प्रकार उघड झाले होते. एजंट कामगारांकडून 1000 ते 1100 रुपये आकारतात. मोफत भांडी वाटपासाठी 1100 ते 1500 रुपये घेतले जातात. विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीतील अर्धे पैसे एजंट लुबाडतात. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी या घटनेचा कठोर शब्दात निषेध व्यक्त केला आहे. त्यांनी म्हटले की बातमी दाखवल्यामुळे पत्रकारांवर हल्ला होणे म्हणजे लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर हल्ला आहे. आम्ही पत्रकार बांधवांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. तसेच दैनिक जनप्रवासचे संपादक सिद्धार्थ भोकरे यांना मिळालेल्या धमकीचाही निषेध करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाने संबंधित हल्लेखोर आणि धमकी देणाऱ्यांवर तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.